आपण पाहत आहात Press Media News.
भीषण अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू. न्हावरे शिक्रापूर राष्ट्रीय महामार्गावरील घटना. न्हावरे शिक्रापूर राष्ट्रीय महामार्गावर कंटेनर आणि स्विफ्ट गाडी यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली आहे. या भीषण अपघातात तिघा जणांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात न्हावरे इथं हा अपघात झाला. रविवारी रात्री 7:30 वाजेच्या सुमारास कंटेनर आणि स्विफ्ट कार यांची समोरासमोर भीषण धडक झाली. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांमध्ये बापलेकीचा समावेश असल्याचं समोर येत आहे. तर तिसरी व्यक्ती हा मुलीचा मामा होता. कैलास उर्फ दादा कृष्णाजी गायकवाड वयवर्ष 50, गौरी कैलास गायकवाड वयवर्ष 18 आणि महेश महादेव मिर्लेकर वयवर्ष 25 अशी अपघातात मृत्यू झालेल्या प्रवाशांची नावं आहेत. मुलीची आई दुर्गा कैलास गायकवाड वयवर्ष 45 ही गंभीर जखमी झाली आहे. अपघातानंतर कंटेनर चालक घटनास्थळावरून फरार झालाय. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास करण्याचं काम सुरू आहे. कसा झाला अपघात? मिळालेल्या माहितीनुसार कैलास गायकवाड हे आपल्या चारचाकी वाहनातून तळेगावहून न्हावरे या ठिकाणी येत होते. त्यांच्या गाडीला स्विफ्ट गाडीला कंटेनरनं जोरदार धडक दिली. या अपघातात कैलास गायकवाड व त्यांची मुलगी गौरी गायकवाड तसेच जवळचे नातलग गणेश निर्लेकर जागीच ठार झाले. तर कैलास गायकवाड यांच्या पत्नी दुर्गा कैलास गायकवाड गंभीर जखमी झाल्या. रात्रीच्या वेळी वाघोली गावावरून आपल्या घरी येत असताना ही घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू. एकाच कुटुंबातील तिघांचा भीषण अपघाताची माहिती मिळताच परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. घटनेचा पुढील शिरूर पोलीस तपास करत आहेत. मृतांचं शवविच्छेदन करण्यासाठी न्हावरे येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. तर जखमी महिलेवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनं शिरूर तालुक्यावर शोककळा पसरली आहे.